नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर हे बघा, आज आपण असं छान असं चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन स्वच्छ असं आपण धुवून काढलेलं आहे आणि त्याच्यावर आपण मीठ टाकलेलं आहे. तर आता बघा, आपण याच्यात चिकन बिर्याणीसाठी काय काय मसाला आपण त्याच्यात टाकणार आहोत या चिकनमध्ये. आणि चिकन स्वच्छ असं चार पाण्याने धुवून घेतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते काय काय टाकणार आहे ते. साधे सोपे आपण बिर्याणी बनवणार आहे ना, त्यासाठी चिकनला आपण काय काय लावून घेणार आहे ते दाखवत आहे. साधे असे सोपे आज आपल्या घरी बिर्याणी बनत आहे. त्याच्यासाठी बघा काय काय साहित्य घेतलेले आहे. ही हिरवी मिरची दळून घेतलेली आहे आणि त्याच्या त्याच्यासाठी एक लिंबू घेतलेला आहे आणि हा खडा मसाल्याच्या पुड्या घेतलेल्या आहे, खडा मसाला, आणि ह्या इलायची घेतलेली आहे. हा आपण मसाला घेतलेला आहे आणि हे दोन दही घेतलेले आहे. आणि आता त्याच्यासाठी हे बघा काय घेतलेले आहे वाटून, लसण आणि लसण अद्रक लसण अद्रकची ही पेस्ट घेतलेली आहे. तर हे बघा, आज आपण काय काय घेतलेले साहित्य मी तुम्हाला दाखवलं आहे. तर आता आपण हे सर्व साहित्य ह्या चिकनसाठी ला चिकनला आपण चोळणार आहे. तर हे सर्व साहित्य तुम्हाला दाखवलं आहे. लसणाचे आणि अद्रकची पेस्ट, ही हिरव्या मिरची आपण ठेसून घेतलेली आहे दळून, आणि हे दही घेतलेलं आहे आणि हा एक हा एक लिंबू घेतलेला आहे आणि हा खडा मसाला आणि ही इलायची घेतलेली. तर हे साहित्य आपण आता सर्व घेतलेलं आहे. मीठ चोळलं हे चिकनला. बघा चिकन किती फ्रेश झालेलं आहे. आता आपण त्याच्यावर जी पेस्ट केलेली होती ना अद्रकची आणि ल लसणाची, ती बघा ती पेस्टला आता आपण हे पूर्ण चोळून घेतल्या घेणार आहोत. हे बघा किती मस्त असं चोळलं आहे सर्व सर्व मटणाला असं ते लागलं पाहिजे, तर मटण एकदम मस्त असं आणि छान असं दिसतंय. हे बघा, ते सर्व आपण त्याला चोळून घेतलेलं आहे. ती हिरवी मिरची बी चोळून घेणार आहे. साधी आणि सोपी बिर्याणी आज आपण बनवणार आहे. कोणची बिर्याणी, काय नाव, हैदराबादी बिर्याणी बनवत आहोत आपण. तर आता हे हिरव्या मिरच्या त्याला हिरव्या मिरच्या ठेचलेल्या त्याला चोळून घेतला, अद्रक लसणाची पेस्ट त्याला चोळून घेतलेली आहे चिकनला. हैदराबादीसारखी अशी बिर्याणी आपण बनवते हिरव्या कलरची. तर हे पहा, असं मस्तपैकी चिकनला मुरून आणि असं छान असं सर्व चोळून घेणार आहोत.
हे बघा कसं चोळ आहे, किती छान असं चोळ आहे सर्व. हिरव्या मिरची, अद्रकची पेस्ट, हे बघा दही. आता दही चोळत आहोत आपण. तर हैदराबाद हैदराबादची बिर्याणी अशी एकदम मस्त झणझणीत आणि चणचणीत खाण्याला एकदम चांगली ग्रीन कलरची बनवत आहोत. हे बघा पूर्ण चिकनना पूर्ण मसाला लावलेला आहे. असा सर्व चिकनला लावून घ्यायचा, असा पूर्ण चोळायचा. म्हणजे कसं असं सर्व चो चोळा का मग ते चिकन एकदम शिस्त बी फुटत आणि छान बी लागतं. हे बघा, हे बघा असं मस्तपैकी असं चोळून घेतलं आहे. ते सर्व चिकन लावून मुरत ठेवणार आहोत आपण. आता त्याच्यानंतर आपण त्याच्यावर लिंबू लिंबू पिळणार आहोत. हे बघा त्याच्यावर आता हा लिंबू असा एक पिळायचा आहे, पूर्ण लिंबू पिळायचा आहे. दही लावल्यावर बी त्याच्यावर लिंबू पिळायचा आहे. हे बघा काय काय लावलं तुम्हाला दाखवलं ना. दही दही लावलं, एक एक लिंबू पिळलेला आहे, आणि दही, हिरव्या मिरचीचा ठेचा, हिरव्या मिरच्या म्हणजे अशा दळून घेतलेल्या त्या लावलेल्या आहे, मीठ लावलेलं आहे, हळद बिलकुलही लावलेली नाही. आता वरूनच खडा मसाला आपण टाकत आहोत. हे बघा सगळीकडं असा वरून खडा मसाला, जो खडा मसाला आहे आपला तेजपान वगैरे हे सर्व मसाला आपण टाकत आहोत. हे बघा तर हैदराबादी बिर्याणी कशी बनवता ते तुम्हाला मी दाखवते. त्याच्यासाठी मटण कसं तयार म्हणजे मटणाला काय काय चोळल्या जातं हे पूर्ण तुम्हाला साहित्य मी दाखवलेलं आहे. दही, हिरव्या मिरचीचा रगडा, अजून तुम्हाला सांगते वरून हे तेजपान वगैरे खडा मसाला असा पूर्ण वरूनच चोळून घ्यायचा आहे चिकनला. अद्रक लसणाची पेस्ट, मीठ, हळद बिलकुलही नाही. तर ग्रीन कलरचं असं आपण मटण हे असं मस्त त्याला चोळून घेणार आहोत आणि पाच मिनटं ते मुरायला ठेवणार आहोत. हे बघा सर्व असं आपण टाकलेलं आहे. आता हे मस्त मुरायला ठेवणार आहोत, मुरायला ठेवणार आहोत आता आपण. बघा तर ह्या पद्धतीने असं आपण मटण मुरायला ठेवत आहोत. हे अर्धा घंटा ठेवणार आहे. अर्ध्या घंट्यानंतर आपलं दुसरं मटण काय कापायचं, कोथिंबीर वगैरे ते कापून घेणार आहे. आणि हैदराबादची बिर्याणी कशी बनवता आहे मी तुम्हाला दाखवत आहे. साधे आणि सोपे हैदराबादी बिर्याणी. तर मटणाला काय काय लावलेलं मैत्रिणी मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि स सबस्क्राईब करा मैत्रिणी. तर आता मी हे तुम्हाला दाखवलं आहे. आता आपण थोड्या वेळात हे मुरत ठेवणार आहे झाकून.
हे बघा मैत्रीण, छान असं आपलं पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यात आपण तेल टाकलंय, तेल टाकलेलं आहे. साधी सोपी आपल्या हैदराबादी बिर्याणी आपण बनवणार आहे. एवढा कांदा कापलेला आहे हैदराबादी बिर्याणीसाठी. याच्यामध्ये काय टाकलेलं आहे, कांदा टाकला पातेल्यामध्ये. पातेल्यात काय टाकलं होतं, पहिलं तेल टाकलं. तेल चांगलं आपण तापून घेतलं आणि हैदराबादी बिर्याणीसाठी पातेलं ठेवलं, त्याच्यात तेल टाकलं आणि कांदा टाकलेला आहे. आता हा कांदा आपण चांगला असा हळू हलवून घेणार आहोत. गरा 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 चांगला हॅलो. आता मस्त हा कांद्याला असा हे बसत आहे बघा, तडका बसत आहे कांद्याला. मस्त चमच झणझणीत आणि चमचमीत अशी हैदराबादी बिर्याणी बनणार आहे आपली, हिरव्या ग्रीन कलरची. त्याच्यामध्ये हळद बिलकुल येणार नाही. तर आता हे सगळीकडून आपला कांदा मस्त असा लालसर होणार आहे. कांदा असा लालसर होणार आहे. तर आता आपण पातेल्यामध्ये ह्या आपली बिर्याणी बनवत आहोत, हैदराबादी बिर्याणी पातेल्यामध्ये. तर कशी बनवता मैत्रिणींनो, मी ते तुम्हाला दाखवले आहे अर्धे, आता दाखवत आहे. आता हो कांदा बघा आपला मस्त लाल झालेला आहे. आता हे बघा काय नाव का
म्हणत होती
काय तांदळाचा, हे बघा आता हे बघा आता बासमती तांदूळ आपण घेतलेले आहे हे.
बासमती तांदूळ.
हां, ते आताच गोणी घे पिशवी घेऊन आलोय बासमती तांदळाची. तर आता आपण हे तांदूळ काढून घेणार आहे. किती गल्लास काढायचे हे काय माहिती. हे बघा, तर आता आपण हे दोन तीन ग्लास घेणार आहोत. तर हा एक ग्लास घेतला आहे, अजून दोन ग्लास घेणार आहोत हैदराबादी बिर्याणी बनवण्यासाठी. हे बघा हा दोन झाले, तीन, हे तीन. तर म्हणजे आपण ही बिर्याणी एक किलोची बनवत आहोत. एक किलो तांदूळ घेतलेले आहे, दीड किलो चिकन घेतलेलं आहे. तर आता हे आपले एक किलो तांदूळ एक किलो तांदूळ हे झालेले आहे. हे बघा आता हे चांगलं मस्त तडका बसलेला आहे कांद्याला लाल जरद. आता मस्त आपण हे बिर्याणी आज बनवत आहोत. हे बघा असे मस्त आपण तांदूळ धुवून घेतलेले आहे, स्वच्छ असे मस्त तांदूळ आपण धुवून घेतलेले आहे दोन पाण्याने. हे पाणी पहिलं काढून घेतलं.
आता आपण परत दुसरं पाणी टाकत आहोत. मस्तपैकी असे स्वच्छ, कारण त्या तांदळाला पीठ हे लावलेलं असतं ना पावडर, तर ते तांदूळ खराब नाही होऊन पावडर लावलेले असते दुकानामध्ये. तर आपण चांगलं स्वच्छ धुवून काढायचे तांद तांद तांदूळ. हे बघा आता आपले तांदूळ आपण बासमती तांदूळ आता आपण धुवून घेतलेले आहे हैदराबादी बिर्याणी बनवण्यासाठी. तर हे तांदूळ आपण बघा स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. होतोय, आपण परत हलवून घेऊया एकदा. मस्त असा कांदा आपण हलवलेला आहे. कांदा चांगला लाल जरतच होऊन द्यायचा. तांदूळ बी धुवून घेतलेले आहे. हा बा इकडं कांदा लाल जरत धुवून घेतलेले आहे. इकडं आपण मटण मस्त असं मुरत ठेवलेलं आहे. बा कसं मटण आता मुरलेलं आहे मसाला लावून. पाणी बाजूला आपण उकळत ठेवणार आहोत का, तर बिर्याणीला आपल्याला गरम पाणी टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही. तर तीन ग्लास हे गरम पाणी आपण पातेल्यात ठेवलेलं आहे. होऊन द्यायचा चॉकलेटी चॉकलेटी असा नाही, साधा नाही घ्यायचा. हे बघा कसं चॉकलेटी होत आहे. परत हलवून घेऊया आपण कांदा चॉकलेटी कलरचा, म्हणजे पूर्ण अर्क त्याला उतारला पाहिजे, तर ती बिर्याणी खायला चांगली लागते. ठेवून थोडं भिजत ठेवावं लागतात, म्हणजे ती फुगते आणि छान लागतात. कांदा आपण हलवून घेऊया. बघा कसा कांदा लाल झालाय, पूर्ण कांदा असा लालसर. अगं पहिलंच लावायचं तर किती भारी असतं, बंद करून असं लालसर पूर्ण हेवा. किती सुंदर असा मस्तपैकी कांदा आपला भाजतो या मस्तपैकी छान असा सुगंध सुटलेला आहे. झणझणीत आणि चमचमीत अशी आपली बिर्याणी होत आहे. हे बघा हलवून घेतला आहे, पूर्ण लाल करायचा, असं चॉकलेट चॉकलेटी कलरचा पूर्ण कांदा करायचा. हे बघा, हां आता ह्यो कांदा काढून घ्यायचा ताटामध्ये, पूर्ण त्याच्यातून कांदा काढून घ्यायचा ताटात. आता याच्यातला पूर्ण कांदा हा ताटामध्ये असा काढून घेतलेला आहे. सर्व कांदा तळलेला पूर्ण काढला आहे आपण. जे तेल राहिलेलं आहे ना आपलं त्या टोपामध्ये, त्याच्यात आता आपण मटण सोडणार आहोत. ते हे पहा, मस्त आता ते मटण आपण सोडलेलं आहे. आता ते मस्त असं हलवून घेणार आहोत. हैदराबादी बिर्याणी बनवत आहोत आपण. हे बघा, असं मस्त ते मटण, ते ते जे तेल होतं ना कांदा तळेल त्या तेलामध्ये हे मटण आपण जे मुरायला ठेवलेलं होतं, दही लिंबू वगैरे, दही लिंबू आणि का अद्रक अद्रक ची आणि लसणाची पेस्ट टाकलेली आणि ल हिरव्या मिरचीचा बारीक हे करून टाकलेला कूट. तर मग आता त्याला मस्तपैकी आपण याला आता थांब याला आता मस्त हे येऊपर्यंत आपण ठेवणार आहे. काय चांगली ग्रीन होऊपर्यंत, चांगले शिजूपर्यंत थोडासा आपण त्याच्यावर आता झाकण ठेवणार आहोत. इकडं आपलं गरम पाणी होत आहे. कांदा मस्त आपण त्याच्यातून तो काढून घेतलेला आहे. तांदूळ आपले मस्तपैकी आता भिजलेले आहे, भिजून गेलेले, धुतलेले. अरे वा, आता हे बघा असे शिजून शिजून झालेलं आहे चिकन मस्तपैकी, असं एकदम भारी चिकन शिजलेलं आहे हे. हां, हे बघा असं ह्या पद्धतीने चिकन शिजून घ्यायचं. आता काय टाकायचं याच्यात अजून? आता हे मस्त शिजलंय, टाकायचं आहे. आता तिकडं आपलं गरम पाणी बी उकळलेलं आहे. आता आपण आता आपण याच्यावर झाकण पुन्हा ठेवू, काय थोडं शिजलेलं आहे. कोशिंबीर तयार होत आहे इकडं. कोशिंबीरसाठी बारीक असा कांदा चिरलेला आहे. आता टमाटे बारीक चिरून घेत आहोत. मस्त असे बारीक असं चिरत आहोत. म्हणजे कोशिंबीर इकडे तयार होते, बिर्याणीचं मटण तिकडे शिजत आहे. कोशिंबीर तयार होत आहे आपली मस्त अशी. आज आपण मस्त हैदराबादी बिर्याणी खाणार आहोत. किती छान असा आपण बारीक कांदा कापला आहे, बारीक कोथिंबीर चिरलेली आहे आणि टमाटे कापले. आता आपण त्याच्यामध्ये दही टाकत आहोत. तर ही आपली हैदराबादी बिर्याणी संग खाण्यासाठी कोशिंबीर आपण तयार केलेली आहे. हे बघा दही टाकलेलं आहे. आता याच्यात थोडं मीठ टाकणार आहोत. आता हे सर्व असं आपण हलवून घेणार आहोत. कोशिंबीर बघा अशी तयार करायची. तर ही बघा आपली अशी मस्त अशी कोशिंबीर तयार झालेली आहे.
हे पहा, ग्रीन कलरचे मस्त असे कोशिंबीर तयार झाले. अजून थोडंसं दही आपण वरून टाकत आहोत. पूर्ण एक पॅक सोडलेला आहे दह्याचा. मस्तपैकी आता थोडं लिंबू पिळणार आहोत. आता त्याच्यात थोडं लिंबू बी पिळलं आहे आपण. हे पूर्ण हलवून घेणार आहोत मीठ टाकून. हे थोडंसं थोडं मीठ टाकलेलं आहे. हे अशी मस्तपैकी चवदार अशी मस्त अशी आपली ही कोशिंबीर तयार झालेली आहे हैदराबादी बिर्याणी संग खाण्यासाठी. आता आपण काढलेलं आहे मस्तपैकी त्याच्यावरचं झाकण. तर हे पहा, मटण आपलं मस्त असं ग्रीन कलरचं शिजतलेलं आहे, शिजतंय असं गदा गदा. हे बघा, असं मस्त शिजलेलं आहे. शिजलं, आता हे छान असं शिजलंय. हे बघा, आता ते शिजल्याशिवाय आपल्याला काही टाकता येत नाही. असं टमाटर कापून घेणार आहोत गोल गोल चकऱ्या. बघा, त्याच्यावरती टाकण्यासाठी बिर्याणी बनवतोय ना आपण ग्रीन कलरची, त्याच्यावरती टाकण्यासाठी हा कांदा आणि असे बनवणार आहोत. हे बघा, असं टमाटे आणि कांदा असा कापून घेणार आहोत. पुन्हा कोशिंबीर ती वेगळी बनवली होती, पण हे साधा असं कापलेला आहे. कोशिंबीर केलं तर हे परत ज्यांना जे आवडलं ते ते खाता कांद्याप्रमाणे. हे बघा, साधे आणि सोपी आपली ही एक कोशिंबीर तयार झालेली आहे. मटण अजून आपलं असं मस्त शिजत आहे झणझणीत. आणि हे बघा, बिर्याणीच्या वरती हा कांदा आपण हा कांदा आपण बिर्याणीच्या वरती टाकणार आहोत. हे लाल करून ठेवलेला हा कांदा पाहिला ना, वरती बिर्याणीच्या टाकायचा आहे. तर ही कोशिंबीर साधी अशी सोपी करून ठेवलेली आहे. इकडं आपल्याला आता तांदूळ वगैरे टाकायचे आहे. ग्रीन हाय हैदराबादी बिर्याणी आपण तयार करत आहोत. परत एकदा हलवून घेणार आहोत. मैत्रिणी, कष्ट केल्याशिवाय खायला भेटत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला खूप चांगलं असं बनावं लागतं, करावंच लागतं, तरच कोणची गोष्ट बनते.
आता हे बघा शिजून गेलेलं आहे चांगलं. आपण गरम पाणी टाकणार आहोत त्याच्यात. जे मटार आपण शिजायला लावलेलं होतं ना, मीठ व मीठ वगैरे सर्व पेस्ट वगैरे करून त्याच्यात आपण आता गरम पाणी टाकलेलं आहे. आता आपण गरा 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 असं चांगलं असं गरम पाणी टाकलं आहे. आता ते चिकन आपण हलवून घेतलेलं आहे. त्याच्यात हळदीचा पत्ता अजिबात नाही, हळद टाकायची नाही. तर आता आपण काय टाकणार आहोत बघा मैत्रिणी, तांदूळ. हे बघा आता आपण पुरे तांदूळ त्याच्यात टाकलेले एक किलो. तर कमीत कमी ती तीन किलोची बिर्याणी आपण बनवत आहोत. आता हे बघा मस्त असे टाकलेले तांदूळ. आता हे पूर्ण हलवल्या जाणार आहे. याच्यात हळद बिळद काहीच नाही बरं का मैत्रिणी, तर उगाच हळद टाकतात. व्हाईट ग्रीन कलरची अशी मस्तपैकी होते. मीठ वगैरे चाटून बघितलेलं आहे. बघू, हम्म, क्या टेस्टी बाई. अरे वा, अरे वा, एकदम मस्तपैकी अशी झणझणीत आणि चमचमीत आणि तोंडाला चव येणारी अशी बिर्याणी आपण आता टाकलेली आहे. हे बघा काय मस्त ग्रीन कलर, काय मस्त बिर्याणी. अशी गदा गदा हलवून घ्यायची, चिकन बिकन मस्त टाकून त्याला हलवून घ्यायचं, म्हणजे सगळं मिक्स होतं. आणि हळद बिलकुल टाकलेली नाही. हैदराबादी बिर्याणी आज आपण बनवल्या बनवत आहोत आणि दाखवतो. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. थोड्याच वेळात आपली बिर्याणी बनवत आहोत. मस्तपैकी अशा कांदा वरून टाकायला ठेवला ठेवलाय. बिर्याणी आपली मस्त अशी शिजत आहे आता, छान असती. थोड्याच वेळाने आपली अर्धा एक तासात आपली बिर्याणी तयार होणार आहे. हे बघा वरून बिर्याणीसाठी आपण वरून हा कांदा टाकणार आहोत, ही कोथिंबीर टाकणार आहोत. आणि हे बघा खाण्यासाठी आपण हे साधं सॅलड बनवलं आहे आणि ही कोशिंबीर बनवलेली आहे. दही वगैरे टाकून, दही, कोथिंबीर आणि कांदा आणि लिंबू पिळून आणि मीठ टाकून ही कोशिंबीर बनवली. हे साधं सॅलड आणि साधं. आता आपण बिर्याणीच्या वरून झाकण काढलेलं आहे. तर ही बघा आपली बिर्याणी कशी मस्त अशी हैदराबादी बिर्याणी तयार होत आहे. तर बघा आता थोडीशी शिजायची बाकी राहिलेली आहे. तर बघा आता आपण हलवून घेऊया, थोडासा असं हलवून बघूया. तर ह्या पद्धतीने आपण बिर्याणी बनवत आहोत. आता आपण थोडीशी झाकण ठेवणार आहे, थोडी बाकी राहिलेली आहे. बघा असं झाकण ठेवणार आहे.
आता आपल्या हैदराबादी बिर्याणी मस्त बनत आहे. आणि त्या हैदराबादी बिर्याणीत आपण गरम पाणी टाकलेलं आहे, गार पाणी अजिबात टाकलेलं नाही. पाणी गरम करूनच त्याच्यात टाकलेलं आहे. कशी कशी बनवली मी सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे मैत्रिणी. त्या पद्धतीने बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे. हे बघा कशी मस्त अशी बनते आपल्या हैदराबादी बिर्याणी. बघा किती छान बनते आपल्या हैदराबादी बिर्याणी. बघा आहे का, त्याच्यात हळदीचा पत्ता नाही बरं का, नुसती ग्रीन कलरची आपण बनवलेली आहे अशी छान अशी, हळद वगैरे नाही, व्हाईट कलरची एकदम मस्त अशी ग्रीन कलरची. तर तेच पाणी मी तर टाकलं असेल. हे बघा छान अशी. आता काय पाच मिनिटात आपली बिर्याणी बनत आहे. अर्धी तर शिजलेलीच आहे. हैदराबादी बिर्याणी बघा कशी केली आणि कशी बनवली ही मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता शिजले का नाही बघितले आपण. गॅस आता एकदम कमी करत आहोत, परत त्याच्यावर झाकण ठेवत आहोत. आपण तवा का ठेवतोय, कारण ते उडू नये, वाफ पूर्ण कोंडावा आणि खालून गॅस बंद केलेला आहे. तर आता आपल्या अर्ध्या तासात मस्तपैकी अशी बिर्याणी तयार होत आहे. हे बघा आपली बिर्याणी ही, थांब लाईट लागायला. हे बघा आपली ही बिर्याणी हैदराबादी तयार झालेली आहे. बघा अशी मस्त खमंग आणि अशी छान अशी तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यात ना असा थोडा थोडा असा कलर टाकूया हिरव्या कलरचा. हे बघा असा, बघा किती छान अशी दिसते मस्त अशी बिर्याणी आता आपली ही तयार झालेली आहे. हे बघा असं आता आपण हे कलर टाकला हैदराबाद बिर्याणीसाठी. एकदम मस्त आणि टेस्टी अशी बिर्याणी आज आपण बनवलेली आहे. हा बघा हा कांदा आपण टाकणार आहोत. हे बघा हा कांदा टाकणार आहोत. तर आज आपण हैदराबादी बिर्याणी बनवलेली आहे. तो तळलेला कांदा होता ना, तोच कांदा आपण टाकलेला आहे. तर आज आपली हवा वरून अशी कोथिंबीर टाकलेली आहे. या पद्धतीने अशी बिर्याणी तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशी बनवायची शिका मैत्रिणींनो. बघा आज आपली किती छान अशी बिर्याणी आज बनलेली आहे.
बघा अशी मस्त अशी बिर्याणी आपली झालेली आहे, मोकळी मोकळी अशी अशी मस्त. आता हा ही बिर्याणी तयार आता ही बिर्याणी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण ह्या आता ह्या बिर्याणीवर आपण परत थोडंसं झाकण ठेवणार आहे, पुन्हा याला थोडंसं हे करणार आहे. तर ही बिर्याणी आपली आता तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, माझ्या बिर्याणी हैदराबाद बिर्याणीला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा माझ्या चॅनलला. तर आता आपण थोडंसं त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. मंद गॅस बंद केलेला आहे, तर झाकण ठेवणार आहोत आपण थोडं. तर हे पहा, असा मंद तवा ठेवायचा, तव्यावर मग अशी झाकून ठेवलेली आहे. आता आपण कलर टाकलेला आहे. आता मस्त असे त्या त्याच्यावरती बिर्याणी आपली मस्त होत आहे. हैदराबादी बिर्याणी आपली छान अशी तयार झालेली आहे. हे बघा, त्याच्यासाठी आपण हे सॅलड तयार केलेलं, कांदा आणि कांदा आणि टमाटो आणि कोथिंबीर आणि हे आपले आहे लिंबू. बिर्याणी आपली तयार होत आहे, तयार झालेली आहे. आता आपण थोड्या वेळाने तुम्हाला मी दाखवत आहे. मोकळी मोकळी नाही सॅलड आता तयार झालेला आहे. हे बघा किती मस्त अशी झालेली आहे आपली बिर्याणी. थांब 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 दिखाई दे ना. बघा अशी बिर्याणी तयार करा. थांब थांब. हे बघा या पद्धतीने आपली बिर्याणी झालेली आहे. दोन हात पे पकडणार. बघा असं या प्रकारे आपली बिर्याणी तयार झालेली आहे, मस्त अशी. बस बस.
ओ मम्मी, लास्ट यही रहता, नको दिखाऊ ना.
नाही नाही रे नाही रे. दादा दादा का खा ना, बघ ना दादा, बिर्याणी कशी झाली?
खाऊ के दे ना. आता मी हे घेईन कोशिंबीर.
हं.
याच्यात टाकल.
हं.
हम्म.
बघ बरं खाऊन.
मस्त, एक नंबर.
एक नंबर. हं.